नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय कुरकुरीत झटपट होणारे सुरणाचे काप पाहणार आहोत. तर हे काप अतिशय कुरकुरीत लागतात. साध्या वरण भाताबरोबर, खिचडीबरोबर, नुसते स्नॅक्स म्हणून तुम्ही खाऊ शकता. अतिशय औषधी गुणधर्माने परिपूर्ण असे हे सुरण असते. नक्की एकदा याची भाजी किंवा अशा प्रकारे काप करून ट्राय करा. तर इथे सुरण स्वच्छ करून असे मध्यम आकाराचे जाडसर काप करून घेतलेले आहे. तर हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकलेले 1 चमचा. तुम्ही जाडसर आलं लसूण वापरले तरी चालेल. 1 चमचा लिंबू रस, लाल तिखट टाकले 1 चमचा, हळद पावडर अर्धा लहान चमचा, रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, धने पावडर 1 चमचा, जिरे पावडर अर्धा लहान चमचा, मीठ टाकलेले आहे चवीनुसार. तर इथे सर्व साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, आवडीचे मसालेही वापरू शकता. सर्व मसाले सुरणाच्या कापाला लावून झाल्यानंतर 10 ते 15 मिनटं साईडला ठेवणे आणि 10 ते 15 मिनटं कोटिंगसाठी इथे एक लहान वाटी बारीक रवा तसेच तांदळाचे पीठ एक लहान वाटी, रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर, मीठ टाकायचे आहे चवीनुसार आणि हलके असे लाल तिखट टाकले अर्धा लहान चमचा. सर्व साहित्य छान मिक्स करून झाल्यानंतर जे मॅरिनेट करण्यासाठी सुरण ठेवलेले होते ते ह्यामध्ये छान घोळवून घेणे. तर ह्यासाठी जे मसाले वापरले आहेत तिथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करून घेणे किंवा आवडीचेही घेऊ शकता. पण ह्या कोटिंगमध्ये जे आपण लाल तिखट मीठ टाकले त्यामुळे कोटिंगला एक छान चव येते. तर अशा प्रकारे सर्व सुरण ह्यामध्ये घोळवून झालेले आहेत आणि एका नॉनस्टिक तव्यामध्ये हलके असे तेल टाकून घेतलेले आहेत आणि तेल छान गरम झाल्यानंतर ह्या तव्यावर आपल्याला हे सुरणाचे काप ठेवून लो टू मिडियम आचेवर छान आपल्याला सोनेरी रंगावर हे सुरण भाजून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही अशा प्रकारे जसे आपण मच्छी फ्राय करतो त्याप्रमाणे सुरणाचे काप फ्राय करणे. तर इथे पाहू शकता लो टू मिडियम आचेवर थोडे थोडे तेल टाकून आपण हे सुरणाचे काप छान भाजून घेणार आहोत. तर अशा प्रकारे एक बाजू छान सोनेरी भाजून झाल्यानंतर छान पलटी करून घेणे. तर हे सुरणाचे काप चपाती, भाकरी किंवा साध्या वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा खिचडीबरोबर अतिशय अप्रतिम लागतात, झटपट बनतात, अजिबात वेळ लागत नाही. तर हे शिजण्यासाठी अवघे 5 ते 10 मिनटं पुरेसे आहे. तर अशा प्रकारे सुरी ह्यामध्ये खोचून बघायचे आहे. आपले सुरणाचे काप रेडी झालेले आहेत. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. अतिशय औषधी गुणधर्मने परिपूर्ण असे सुरण असते, ते आपल्या आहारात आलेच पाहिजे. नक्की एकदा ट्राय करा. तर हे सुरणाच्या कापाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.